नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यानी बनवलेले गोकर्णाचे फूल कसे बनवायचे शिकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ह्या अगोदर आपण ह्या चॅनलवर मोत्यानी बनवलेला गुलाब, मोत्यानी बनवलेले झेंडूचे फूल आणि मोत्यानी बनवलेले चाफा, चाफ्याचे फूल, तसेच पारिजातकाचे फूल, मोत्यानी बनवलेले मोगऱ्याचे फूल आणि मोत्यानी बनवलेले जास्वंदीचे फूल असे वेगवेगळ्या प्रकारचे फूल बनवलेले आहेत. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्याचे गोकर्ण फूल बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे चार नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, चार नंबरचे निळे डार्क निळे मोती लागणार आहेत, जांभळे नाही घ्यायचे, डार्क निळे घ्यायचे, पोपटी कलर किंवा हिरवा कलर, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण हे सहा डार्क निळे मोती घेतलेले आहेत, ओवून घेतलेले आहेत आणि सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं. असे सहा मण्यांचं गोल तयार करून घेतलं आपण. आता इथं परत पाच मोती घालायचे, म्हणजे गोकर्णाच्या फुलाचा जसा डार्क निळा कलर असतो त्या कलरचे आपण हे मोती घेतलेले आहेत. आणि परत त्या खालच्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता परत पुढच्या ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि त्या चार मोती घालायचे. सुरुवातीला आपण पाच घातले, आता इथं चार मोती घालून आता हे चार मोती घातले आणि ह्या खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होतं. आता परत पुढच्या मोतीमध्ये घेऊयात. आता इथं पण सहा चार मोती घालायचे आणि परत खालच्या दोन मोती, एक खालच्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचा तो गोल तयार होतो. आता हे तीन आपण फुलं बनवून घेतलेले आहेत, असे आपण एकूण पाच फुलं बनवून घेऊया. हे पाच फुलं बनवून घेतले. आता शेवटला आपल्याला ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं तीनच मोती घालायचे आहेत. म्हणजे आपण नेहमी जे रांगोळी बनवताना षटकोन बनवतो तसाच बनवायचा आहे. आणि मोती आपण मुद्दाम लहान घेतलेत म्हणजे नाजूक फूल होईल ते. सहा नंबरमध्ये पण बनवू शकता, पण थोडं फूल फूल मोठं दिसतं म्हणून आपण इथं चार नंबरचे मोती, चार किंवा पाच नंबरचे मोती वापरू शकता. आता सुई आपण वरच्या बाजूला घ्यायची आहे. आता ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची, इथं ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता इथं परत चार मोती घालायचे.
खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची आणि वर घातलेले चार आणि खालचे दोन मोती असे एकूण सहा मण्यांचं गोल तयार झालं. आता परत पुढच्या एकाच मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं तीन मोती घ्यायचे. आता ह्या मोतीमधून सुई काढायची, परत पुढच्या मोतीमधून ह्या दोन मोतीमधून सुई काढायची. इथं पाच मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. इथं पाच, हे सहाचं केलं आपण गोल एक आणि इथं पुढे पाचचं केलेलं आहे. आता परत ह्या पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे परत पुढच्या वेळेस सहा मण्यांचं गोल तयार झालं. अल्टरनेट करायचं, इथं सहाचं, हे पाचचं आणि इथं परत सहाचं. आणि जेव्हा पाचचं आपण करत असतो तेव्हा फक्त खालच्या एकाच मोतीमधून सुई काढायची, ह्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं तीन मोती घालायचे. आता इथं तीन मोती घालायचे म्हणजे पाच मण्यांचं तयार होतं. डार्क निळा घेतलेला आहे आपण कलर, हा जांभळा नाही आहे हा, म्हणजे तो गोकर्णाचा फुलाचा जसा कलर असतो त्या प्रकारचा हा कलर घेतलेला आहे आपण. आता हे आपण अल्टरनेट केले, सहा चार आणि सहा पाच आणि परत सहा आणि परत पाच असं अल्टरनेट गोल करत जायचं आहे आपल्याला. आता इथं तीन मोती घालून परत इथं करून घेऊया आपण. आता हे आपण शेवटपर्यंत करत जायचं आहे. शेवटला फक्त एक सहा मण्यांचं गो पाच मण्यांचं जे गोल करायचं आहे ते सोडून पूर्ण आपण करून घेऊयात. फक्त करताना एक सहा मण्यांचं करायचं आणि एक नंतर पाच मण्यांचं असं गोल करत जायचं आहे. पूर्ण करून घेऊया आपण आता हे. आता आपण हे पूर्ण अल्टरनेट करून घेतले, सहा मण्यांचं पाच मण्यांचं पूर्ण करून घेतले. आता हे शेवटला जे करायचं आपल्याला पाच मण्यांचं आहे ते करायचं नाही आपण, तिथंच तिथंच ठेवायचं आहे ते, म्हणजे पूर्ण फुल करून घ्यायचं नाही. आता ही सुई आपण पूर्ण हे मधला जो आपण सुरुवातीला गोल केला होता त्या एका मोतीमध्ये घेऊन जायचे वरच्या, फक्त खालचा गोल केलेला नाही आपण.
आता ह्या सगळ्या मोतीमधून सुई सुरुवातीला जो आपण सहा मण्यांचा गोल केला होता मधला, त्याच्या ह्या मोतीमधून सुई काढायची, बरोबर त्याच्या समोरच्या मोतीमधून सुई काढायची. इथे हे सहा मण्यांचं जे गोल आहे ते खालच्या मोतीमधून काढली आपण. आता इथं सहा पांढरे मोती घ्यायचे आहेत आपल्याला. जे गोकर्णाच्या फुलामध्ये जो मध्ये पांढरा भाग असतो तो आपण इथं दाखवायचा प्रयत्न करतोय. तर हे सहा मोती घेतले आपण. आता हे सहा मोती घेऊन परत त्या खालच्याच परत जाम निळ्या मोतीमधून सुई काढायची. त्याच्यावर असं बरोबर हे सहा मण्यांचं फूल केलेलं आहे आपण. आता परत ह्या पांढऱ्या तीन मोतीमधून सुई काढायची. आता इथे एक परत पांढरा मोती घ्यायचा आहे आणि इकडे ह्या ह्या मोतीच्या अगदी समोरचा जो मोती आहे निळा त्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे तो जो आपण सहा मण्यांचा पांढरा गोल केला होता तो व्यवस्थित खाली बसला जातो अशा प्रकारे. आता ही सुई आपण पूर्ण बाहेरच्या बाजूला घेऊन या, खालच्या बाजूला घेऊन जायची इथंपर्यंत, ह्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. तर सगळ्या मोतीमधून सुई काढूया. अतिशय सुंदर दिसतं हे फूल, अगदी तंतोतंत को गोकर्णाचा फूल कसा आहे तसा फूल तसं फूल झालेलं आहे हे. आता सुई ह्या मोतीमध्ये घ्यायची. आता हे आपण जे अर्धवट सोडलं होतं त्यातल्या ह्या मोतीमध्ये सुई घेतलेली आहे. आता हे आपण हे दोन्ही जोडून घ्यायचं आहे असं, हे फुलाचा आकार असं व्यवस्थित होतो. हे फुल. आता इथं आपण एक हिरवा मोती घेऊया. आता आपण ह्या फुलाचा देठ दाखवतोय. आता ह्या पुढच्या ह्या मोतीमधून सुई काढायची. हा हिरवा मोती एक घातला आपण. आता इथं घातल्यानंतर हे चार मण्यांचं गोल तयार, चौकोन तयार होतो अशा प्रकारे. ही हिरवा मोती घालून परत सुई वरच्या बाजूने घ्यायची, त्या मोतीपर्यंत घ्यायची वरच्या. आता परत ह्या हिरव्या मोतीमधून काढायची सुई आणि इकडच्या निळ्या मोतीमध्ये घ्यायची वरच्या. ही पाकळी जोडतोय आपण. आता परत तिथे एक घालायचं आहे हा हिरवा मोती. जोडताना फक्त इथे चार मण्यांचं चौकोन तयार होणार आहे प्रत्येक वेळेस अशा प्रकारे. आता परत सुई वरच्या बाजूने घेऊयात आपण.
पूर्ण जोडायचं नाही आपल्याला, फक्त खालचा बा भाग जोडायचा आहे, कारण पाकळी ह्या फुलाची पाकळी खालच्या बाजूनी फक्त जोडलेली असते. आता परत इथे एक फुल हिरवा मोती घालूया. अतिशय सुंदर दिसतं हे फूल. अशा प्रकारे हे फक्त तीन मोती घालून आपण ही पाकळी जोडून घेतलेली आहे. आता खालच्या बाजूला आपण परत देठ करून घेऊया. आता सुई खालच्या बाजूने घ्यायची पूर्ण. आता परत ह्याच्या ह्या निळ्या मोतीमधून घ्यायची खालच्या. आता ह्या निळ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे ह्या. आता इथं पाच हिरवे मोती घ्यायचेत, हिरवे किंवा पोपटी कुठला पण असलं तरी चालेल तो. हे पाच मोती घेतले आपण. आता इथं हा हा खालचा मोती सोडायचा एक, हा मोती सोडून खालच्या तीन तीन मोतीमधून सुई बाहेर काढायची, फक्त तीन मोतीमधून काढायची. आणि परत इथे एक मोती घ्यायचा आहे हिरवा. आता हे देठ जोडताना ह्या ह्या बाजूचा जो निळा मोती होता त्याच्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे तो व्यवस्थित दोन्ही दोन्हीच्या मध्यभागी येतो बरोबर देठ. फक्त ओढून घ्यायचं आहे देठ जोडताना मात्र दोन तीन वेळा प्रत्येक मोतीमधून सुई काढायची आहे, कारण तो व्यवस्थित जोडला तरच फूल चांगला दिसणार आहे. जोडून घेतला. आता परत ह्या दोन तीन वेळा मोतीमधून सुई काढून घेऊया आपण आणि गाठ मारून घेऊया. फक्त ओढून घ्यायचं आहे चांगलं. अतिशय सुंदर दिसतं हे फूल. आता आपल्या गौरी गणपतीला आपण हे डेकोरेशनसाठी वापरू शकतो किंवा वेगवेगळे फुलं करून तुम्ही मखरामध्ये पण हे फुलं ठेवू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण अशी फुलं बघितले होते डेकोरेशनसाठी. आता हे फूल पण आपण डेकोरेशन करू शकतो. तर इथं गाठ मारून घेऊया आपण. कट करून घ्यायची गाठ. अशा प्रकारे हे बघा कसं सुंदर, अतिशय सुंदर फूल झालेलं आहे. अगदी खरोखर गोकर्णाचा फूल असल्यासारखं वाटतो. फक्त आपण घेताना मात्र डार्क निळा कलर घेतल घेतलेला आहे, जेणेकरून तो त्या फुलाचा लुक व्यवस्थित येईल. असे आपण वेगवेगळे फुलं करून घ्यायचे. तुम्हाला किती हवे असतील तेवढे तुम्ही फुलं करून घेऊ शकता आणि हे तुम्ही डेकोरेशनमध्ये तुम्हाला पाहिजे तसं वापरू शकता तुम्ही.
की ताटाभोवती पण ठेवू शकता किंवा नुसतं समईभोवती ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जसं आयडिया येईल तसं त्याप्रमाणे हे फुलं तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हे गोकर्णाचे फूल कसे वाटले तुम्ही नक्की मेसेज बॉक्समध्ये मेसेज करा. अतिशय सुंदर दिसते हे निळा डार्क निळ्या कलरमुळं तो त्या फुलाचा लुक अगदी व्यवस्थित आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आपण अगोदर पण वेगवेगळ्या फुलांचे व्हिडिओ चॅनलवर केलेले आहेत, त्याचमध्ये हे फूल आपण नवीन बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की आवडेल. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आता गौरी गणपतीच्या सणामध्ये तुम्ही ह्या फुलांचं डेकोरेशन करून तुमच्या सजावटीमध्ये वापरू शकता. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी रुपाली क्राफ्टला चॅन Rupali Crafts ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.